हॅलो, मी Manoj Khambe. गेल्या अर्ध्या तासापासून महाडमध्ये एका दुबई मार्केट हे चप्पल आणि इतर साहित्याचं जे दुकान होतं त्याला भीषण आग लागलेली आहे आणि ही एवढी प्रचंड मोठी आग लागली, त्याच्या कडेला ती Annasaheb Sawant cooperative urban bank यांची शाखा आहे. पण महानगरपालिकेची गाडी पोचली, अर्धा तास झाला, पण अजून MIDCच्या गाड्या अजूनही पोचत नाहीत. भीषण आग लागलेली आहे. अख्खं mahad इथं गोळा झालेला आहे. आणि हे पहा, महाडमध्ये आग लागले, अजूनपर्यंत गाडी आलेली नाही, अजूनपर्यंत गाडी आहे. अख्खं mahad गोळा झाले आणि भीषण आग लागले कडेला. आमची Mahad urban bank, the Annasaheb Sawant cooperative urban bank आहे. आत्ता MIDCची गाडी येते. भीषण आग, भीषण आग लागलेली आहे, प्रचंड भीषण आग लागलेली आहे. हे पहा, आता MIDCची आत्ता गाडी आलेली आहे. मी लवकर आलो रे. भीषण आग लागलेली आहे. आता MIDCची गाडी आले. ए बँकेकडून पहिले
नाही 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 नाही, इकडून मारत गेले आणि विझवलं की तिकडं नाही जाणार.
हा, इकडूनच बँकेकडून घ्या पहिलं.
बॅकीकडे नाही, पहिलं तिकडे जाऊ. ज्वाला आहे ना, हे एकदा बंद झालं ना की आत नाही येणार. पत्रे आहेत. हा, हे
महाडमध्ये भीषण आग. दुबई मार्केट म्हणून एक चप्पल आणि इतर साहित्याचं दुकान होतं. इकडची गर्दी कमी करा, इकडची या साईडची गर्दी कमी करा.
महाड नगरपालिकेची गाडी मागच्या साईडून ही आग विझवण्याचा प्रयत्न केलाय, पाऊण तासापासून करते आणि आता MIDC महाडची गाडी पोहोचले. आता बघूया किती वेळात आग आटोक्यात येते ती. दुसरी एक गाडी आलेली आहे, दुसरी एक गाडी आलेली आहे, महाड नगरपालिकेची दुसरी गाडी आलेली आहे, टँकर आहे.
थांब थांब थांब, त्याला जाऊ दे.
हे पहा, अख्खं महाडचं पब्लिक, महाडचे सगळे नागरिक या ठिकाणी जमा झालेत. महाड मध्ये भीषण आग लागलेली आहे एका दुकानाला, सुपर मार्केटला. दोन्ही बाजूनी आग लागले. कडेला विशेष म्हणजे हॉस्पिटल आहे, इतर दुकानं आहेत, ती अण्णासाहेब कोऑपरेटिव्ह बँकेची शाखा आहे. ती शेजारची दुकानं वाचवण्याचे खूप आटोकाट प्रयत्न होत आहेत. ए सिद्धांत, ए सिद्धांत, महाडमध्ये भीषण आग, एका दुकानाला लागलेली ही भीषण आग.
स्थानिक नागरिकांनी प्रयत्न केला विझवण्याचा, पण तो प्रयत्न यशस्वी झाला नाही. महाड नगरपालिकेची गाडी सुरुवातीला पोचली, ती मागच्या साईडून त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. आता MIDCची एक गाडी आले, एक महाड नगरपालिकेचा दुसरा टँकर सुद्धा समोरून आलेला आहे. पोलीस यंत्रणा असो, शासकीय यंत्रणा असो, राजकीय नेते असो, सामाजिक नेते असो आणि अख्खं महाडचं नागरिक हे रोहिदास नगर mahad येथे जी घटना घडलेली आहे भीषण आगीची, त्या ठिकाणी पोहोचलेले आहे.
हा,
तुम्हाला लवकर कळलं.
ही आपली ही एमर्जन्सी आपली गाडी घेऊन पाणी मारून गेली.
आपली माहिती आहे, MIDC म्हणतोय,
ते त्यांना आता कॉल केला ना.
आपली मागे होती ना.
हा, आपली मागच्या होती.
नागरिकांनी प्रचंड गर्दी केले. हो हो, उद्या करतो ना बातमी. शहरामध्ये संपूर्ण लाईट ऑफ केले MSCBने. आग विझवण्याचं काम अजूनही सुरू आहे, मात्र आज अजूनही आग आटोक्यात आलेली नाही. मी Manoj Khambe, दैनिक सागरचा रायगड आवृत्तीचा स्थानीय संपादक, हे आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून दाखवत आहे. अजून एक अग्निशमन दलाची गाडी पोचलेली आहे, पण इथं जागा नसल्यामुळं गाडी कशी लावायची आणि कशा प्रकारे आग आटोक्यात आणायची या विचारात आहेत लोक.
महाडमध्ये एक चप्पल आणि इतर साहित्याचं मार्केटचं दुकान मोठं होतं आणि त्या दुकानाला ही भीषण आग लागलेली आहे. या दुकानाच्या डाव्या साईडला ती अण्णासाहेब सावंत कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेची शाखा आहे रोहिदास नगरची, आणि शेजारी शेख हॉस्पिटल आहे. इतर मोठमोठी दुकानं आहेत, कडेला अप्सरा हॉटेल आहे. पाणी आहे का? पाणी आहे काय? पाणी आहे ना? आहे आहे. पुढच्या बाजूनी काही प्रमाणात आग आटोक्यात आले. अण्णासाहेब सावंत कोऑपरेटिव्हचे संचालक मंडळ, कर्मचारी हे सुद्धा इथं दाखल झालेले आहेत. राजकीय सामाजिक नेते, कार्यकर्ते आणि संपूर्ण mahad शहरातील नागरिक या घटनास्थळी पोहोचलेले आहेत. प्रत्येक जण आपल्या परीने जेवढं आग विझवण्यासाठी काम केलं जाईल एवढं काम स्वयंपूर्तीने करतायत, प्रयत्न करतायत. बऱ्याचशा प्रमाणात आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. बघूया आता अजून किती वेळ लागतोय ही आग आटोक्यात आणण्याचा साठी. आता 3 ते 4 अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. नगरपालिकेच्या 2 आहेत, MIDCची एक आहे. पण आग इतकी प्रचंड होती की ती आटोक्यात आणणं खूप कठीण जात आहे. आतमध्ये मगाशी खूप मोठमोठे स्फोट होत होते, पण काही जण म्हणत होते बल्बचे असतील, काही म्हणत होते परफ्यूमचे असतील. कसले होते स्फोट पण काय माहिती नाही, पण स्फोट होत होते.
हे आहे का पाणी? ए पाणी आहे रे. गाडी येण्यासाठी जमलेल्या नागरिकांचा काही अडथळा निर्माण होतोय, त्यामुळे पोलीस नागरिकांना बाजूला करण्याचं काम चोख बजावत आहेत. पण आगही मोठी असल्यामुळे नागरिकही प्रचंड प्रमाणात या ठिकाणी जमा झालेत. वरती काळोख असल्यामुळे आपल्याला दिसत नाही, पण MSCBचे मेन लाईन आहे. दुसऱ्या छोट्या वायर सुद्धा आहेत, त्या जळून पूर्णपणे वितळलेल्या आहेत. अजूनही मागच्या साईडने मोठा धूर दिसतोय, त्या ठिकाणी आग विझवण्यात अजूनही यश आलेलं नाही. हा, आता प्रिव्हीचे आले होते. आता प्रिव्ही कंपनीची गाडी पोचले, मागच्या साईडून गेली ती. आग लागले त्या दुकानाच्या मागच्या बाजूने प्रिव्हीची गाडी गेलेली आहे. पाणी आहे. ए! हे बघा, लोकांना नागरिकांना पांगवण्याचं काम पोलीस करतायत, कारण आग विझवण्यासाठी अडथळा निर्माण होऊ नये म्हणून हे काम पोलीस करतायत. नागरिकांनी पण सहकार्य केलं पाहिजे. महाड शहर पोलीस, महाड नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी, राजकीय नेते, सामाजिक नेते, महाड अर्बन बँकेचे संचालक, कर्मचारी, अधिकारी आणि संपूर्ण महाड शहरातील सर्व नागरिक या ठिकाणी पोहोचलेत.
पोलिसांनी आता गर्दी पांगवलेली आहे, त्यामुळं आग विझवण्यासाठी अग्निशामक दलांना च्या कर्मचाऱ्यांना थोडी मोकळीक मिळालेली आहे. आग बऱ्याचशा प्रमाणात आटोक्यात आलेली आहे. आपण पाहताय खूपशा प्रमाणात आग आटोक्यात आले. तालुका पोलीस स्टेशनचे PI हे सुद्धा इथं दाखल झालेत. काही प्रमाणात आटोक्यात आलेले आहे आग. हे पहा, आता आग आटोक्यात आलेले दिसतंय. आता आग आटोक्यात आले. ए संपली ना सतीश, सतीश, ए सत्या आलंय ना. आता आग पूर्णपणे आटोक्यात आलंय असं म्हटलं जात आहे. सुदैवाने इतर दुकानं आणि कडेचे अर्बन बँक, हॉस्पिटल हे सगळे वाचलेत. धन्यवाद.
पहिले उद्या 26 जानेवारी आहे. असू दे ना, 26 जानेवारी तुम्हाला स्टेशन नाही सोडायचं. ही काय पद्धत झाली? फोन करतो, फोन नाही उचलत. त्यांची जबाबदारी नाही.
करतो.
वहिनी आलेत थांबे साहेब.